आज आपण बघणार आहोत सामान्य ज्ञान. सूर्य कोणत्या दिशेला मावळतो? पश्चिम. एका आठवड्यामध्ये किती दिवस असतात? सात. एका वर्षामध्ये किती दिवस असतात? तीनशे पासष्ट दिवस. इंद्रधनुष्यात किती रंग असतात? सात. पाच प्रकारच्या बाजूच्या आकारास काय म्हटले जाते? पंचकोन. इंग्रजी वर्णमालिकेत किती अक्षरे आहेत? सव्वीस. इंग्रजी वर्णमालिकेत किती व्यंजने आहेत? एकवीस. त्रिकोणात किती बाजू असतात? तीन. सूर्य कोणत्या दिशेने उगवतो? पूर्व. वर्षातील कोणत्या महिन्यात सर्वात कमी दिवस असतात? फेब्रुवारी. बेडकाच्या बाळाला काय म्हणतात? टेडपॉल. सर्वात मोठा स्तनपान प्राणी कोणता आहे? Blue whale. जी अक्षराने कोणता रंग सुरू होतो? हिरवा. पाच क्रमांकानंतर काय येते? क्रमांक सहा. सांता कोणत्या उत्सवादरम्यान भेटायला येतो? ख्रिसमस. तुमच्या एका हातात किती बोटे आहेत? पाच बोटे. सफरचंद कोणते रंग आहे? लाल. तुमच्या शरीराचा कोणता भाग तुम्हाला पाहू देतो? डोळे. झोपण्याची वेळ कधी आहे? रात्रीची वेळ आहे.